तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या या आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आपण जाणार आहे शिर्डीला. तर आपलं एक चॅलेंज आहे, 15 डेज 15 व्लॉग्सचा चॅलेंज असणार आहे. तर आज त्याचा डे 1 आहे. तर भेटूया आता पुढे जाऊन. आता आपण बॅग वगैरे सगळं भरलं आहे, पप्पाची पण बॅग आहे, माझी पण बॅग आहे. तर भेटू खाली जाऊन. पप्पा पण उभे आहे गाडी घेऊन, मम्मी पण येते आहे. तर बाकीचे पुढे भेटतील आपल्याला. तर चला भेटू तिथे जाऊन. बाय नव्या, बाय. हा आपला टेम्पो आहे. आता याच्यात सगळ्या बॅगा भरतील. हाच आपण रात्रभर भरत होतो, 6 वाजेपर्यंत इथेच होतो मी, मग घरी गेलो. तर आता भेटू पुढे. तर आपली पालखी आहे. बघा हे मंदिर आहे, आपलं मंदिर. फोटो. आता निघाले सगळे लोक. आमचा रथ आहे हा बघा.
भाई फोन ही नहीं मिल रहा ना ब्लॉग बनाने के लिए.
याला पण काल रात्रभर पूर्ण फुलं बिलं सगळं काम केलंय काल रात्री. मागच्या वेळीचा दुसरा होता, यावेळी नवीन बनवलाय. हे आमच्या मंडळाचं नाव आहे. हा एक टेम्पो आहे आणि त्याच्या मागे तो आमचा टेम्पो आहे.
मी विचारतो, कसं वाटतं तुम्हाला एवढी वर्ष पालखीला?
अरे लाज.
एवढी वर्ष पालखी झाली, तुला सहवास कसा वाटला पालखीचा?
सर्वांस.
जोरात बोला, जोरात बोला. बाबू भाय, बाबू भाय.
तुझ्या चित्रपट साहेब आहे.
काय?
ना बाबा, त्या गाडी चित्रपट.
थांब, इथे काम करायचं. सगळ्या लोकांनी कपडे घातले पण यांनी नाही घातले, कारण की आम्हाला आता सगळ्या बॅगा लावायच्या आहे. मग आमचे कपडे खराब होणार म्हणून आम्ही घातले नाही. अजून इथे पूर्ण भरणार आहे, एवढा बॅग आहे, 70-80 बॅग. तर मित्रांनो, आता आम्ही निघालो इकडनं. आमची गाडी चालू झाली आहे. हे बघा, हे जे ना यावर्षी 10वी आहे, उद्या पेपर आहे तरी आलाय. आता इकडनं अर्ध्या रस्त्यातून परत जाणार आहे, पण तरी यायचं आहे. इथे पोहोचलोय, बिस्किट खातोय, चाय चाय. हे बघा, हे बघा, कोणता आहे. निघाले आता बाकीचे लोक, आम्ही निघू.
शेवटच्या दिवशी या. या या, वाट बघतो तुमची, या.
हा आमचा टेम्पोचा मेन. हे बघा, इथे पप्पा आहे. आता सगळे निघतील. तू बाबू पी.
I love Thums Up.
काय?
I love Thums Up. I love Chaiya. Not khari available.
तर आता चाय वगैरे पिऊन झालंय, आता आम्ही निघालोय परत. परत आमचा टेम्पो रवाना झालाय. हे आज पहिला दिवस आहे एवढा लटकलाय, आता बाकी सगळं लटकायचं बाकी आहे. मगाशी हे विसरलेलो ना म्हणून आम्ही परत गेलो, या माणसामुळे हे विसरलो आम्ही. आता जातोय, आता तर वाटतं डायरेक्ट जेवणाच्या हॉलला जाणार आहे. मग डायरेक्ट आता जेवणाच्या हॉलला जाऊन भेटूया. चला.
आमचा एक टेम्पो आहे आचार्यांचा. बाय. हा पुष्पा आहे, पुष्पा आलाय. या साईडला आहे.
भाई केळी तो आडी का बाय.
कोण? साई दादा. हा काय बाजूला आहे. महाकाल. तर आता उतरलाय, आलोय हॉल्ट. हा हॉल्ट आत्ताचा, म्हणजे दुपारचा जेवायचा. आमचा टेम्पो आहे. नाही, दगड नाही.
नाही रे भाई.
ये नाही, या साईजची व्हाईट वाला शर्ट ना, त्याची बहीण आहे. कोण तो?
त्याला बोलवलं मम्मी.
दादा नाही बोलू शकत.
Hello guys, we are back to another vlog.
guys,
तो आज हम खतरों के खिलाड़ी करने जा रहे हैं, हम आपको दिखाते हैं, ये देख लीजिए.
हे पण सगळं करायला लागतं सेवाराममध्ये, फक्त गाडीमध्ये बसायला नाही लागत.
गाइस, तुम्हाला वाटतो ना सेवाराम मध्ये, तुम्हाला हिंदी मध्ये बोलतो मैं, आप लोग को लगता रहेगा सेवाराम बहुत आराम से गाड़ी में बैठ के खाना पीना सब मिलता. रियलिटी हमको पता है गाइस,
कितना मेहनत है.
सबको सब चीज बराबर टाइम पे चाहिए.
सिर्फ गाड़ी में नहीं बैठते हम लोग. आता 5 बॉक्स पाणी काढायचे. मोदी आता थैली वगैरे घेतलं, आता परत हॉलवर जायचं आहे.
चावी राहिली.
कैसा आदमी है यार, चावी भूल रहा है, चावी भूलता है और गाड़ी चला रहा है.
कसं आहे माहिती आहे, 3 दिवसापासून झोपलो नाहीये. काय करतोय काय नाही, झोपेत गाडी चालवतो बस.
झोपेत गाडी चालवते, काय बोलला, वा वा. जेवायला बसलो आहे.
करो, तेल वेल डालो.
आता आम्ही रथाच्या इथे आलो आहे. लोक गेले जेवायला, मग आम्ही थांबलोय. हा रथ आहे, बाहेरच लावलाय, कारण की आता आत नाही जाऊ शकत ना, म्हणून बाहेरच लावलाय.
काय बोलू, ओम साई मंडळाची पालखी, पहिला जेवणाचा मुक्काम ठाणे आपलं चेंबूरला आलो आहे.
पालखी आली आता. आता इथे ठेवणार पालखी आणि मग रथ खेचणार. तर आता आम्ही जेवण वगैरे निघालो आहे. आता मागे नाही पुढे बसलोय. बघा हा बाबू, बाबू तर गाणं नाही, गाणं नको, कॉपीराईट येतं. तर भेटू आता आपण डायरेक्ट पुढे जाऊन. चला. परत चाय, परत चाय प्यायची, बिस्किट. सगुन भैया, आता इथे आरती चालू होईल. आरतीसाठी थांबलोय आम्ही. आरती झाली का मग निघणार. 12 वाजतील या लोकांना पोचायला. आम्ही पोचू लवकर. आता आरती चालू होईल.
लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा,
केशे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा,
लावण्य सुंदर मस्तकी बाळा,
दुनिया जळणे वळवाहे सुळसुळा.
हरे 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 राम हरे राम राम राम.
आता पोचलो आम्ही हॉल्टवर. तो समोर आहे ना तो येल्लोवाला, तो हॉल्ट आहे. आज रात्री आम्ही तिथेच थांबणार आहे. आता बॅगा वगैरे उतरवू.
धक्का दिया क्या?
आता सगळं सामान वगैरे आणलं आहे. आता सगळ्यांसाठी असं हातरायचं. बॅगा वगैरे पण आणल्या इथे. सगळ्यांच्या बॅगा आहे काढल्या आहे. तर आता जेवण वगैरे सगळं झालं आहे. आता ब्लॉगला इथेच एंड करूया आणि ब्लॉगला लाईक वगैरे सगळं करा, सबस्क्राईब तर नक्कीच करा. तर भेटूया आता उद्याच्या ब्लॉगमध्ये.